धुळे लोकसभा मतदारसंघातील अनेक तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या संकटाच्या काळात शेतकरी बांधवांना धीर देण्यासाठी खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी थेट शेतात जाऊन शेतकऱ्यांची भेट घेतली. शेतकरी बांधवांनो, तुम्ही एकटे नाहीत असा आश्वासक संदेश त्यांनी यावेळी दिला. या पाहणी दौऱ्यात संवेद तालुका काँग्रेसचे अध्यक्ष शरद खैरनार, तहसीलदार विशाल सोनवणे, तालुका कृषी अधिकारी भगवान बोर्डे, डॉक्टर दिनेश बच्छाव तसेच कृषी व तहसील विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव देखील या भेटीत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गेल्या काही दिवसांपासून खासदार डॉक्टर बच्छाव यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातील विविध गावांचा दौरा करून शेतकऱ्यांच्या व्यथा समजून घेतल्या आहेत. सततच्या धार पावसामुळे धुळे, मालेगाव, शिंदखेडा, जळगाव, सटाणा आदी भागांमध्ये कापूस, मका, सोयाबीन, कांदा, पपई या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पिकांची मुळे कुजल्याने पुन्हा लागवडीची शक्यता संपुष्टात आली आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाच्या वतीने थेट शेतात जाऊन नुकसानीचा प्रत्यक्ष आढावा घेण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव, तालुकाध्यक्ष शरद खैरनार आणि पदाधिकारी, कार्यकर्ते शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी पुढे सरसावले आहेत.
नमस्कार. प्रबंधभूमीच्या माध्यमातून आज अ, धुळे लोकसभेचे माननीय शोभाताई बच्छाव हे आपल्या आजंग या दौऱ्यात आले. पूर्ण तालुका जिल्हाभर दौरा करते. या निमित्ताने जे नुकसान भरपाई झाली त्या त्यासाठी ते बघण्यासाठी आले. मॅडम, तुमचं स्वागत आहे त्या निमित्ताने. तुम्ही या शेतकऱ्यांसाठी काय सांगू शकता?
आता गेल्या आठ दिवसापासून आम्ही संपूर्ण धुळे लोकसभा मतदारसंघ असेल, जळगाव असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, आमचे दौरे चालू आहेत. आज मालेगाव, कालपासून आम्ही झोडगं असेल, त्याचप्रमाणे हाताणं असेल, करंजगाव असेल, तिकडे आम्ही दौरे केले. आज सकाळपासून काष्टी, अजंग, वडेल शिवारामध्ये आम्ही या ठिकाणी आहोत आणि अक्षरशः शेतकऱ्यांचं पावसामुळे संपूर्णपणे नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के नुकसान झालं आहे. पाण्याखाली सगळी पिकं गेलेली आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.